आता आम्ही चाललो हा ना जय जय बाप्पाला दुसरीकडे. चहा प्यायला
चहा प्यायचा.
चहा प्यायला चाललोय ती
आपण चहा.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. पार्ट वन तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. आम्ही सर्वजण जेजुरी गडावरती आहोत. दर्शन झालं आमचं सर्वांचं आणि आता आम्ही बाहेर आहे ना खंडेराव महाराजांच्या नावाने गर्जना करत करत भंडार उधळवतोय. तर इथे ना खूप मज्जा आली आमची सर्वांचीच. तर सर्वजण आहे ना फोटोशूट करण्यासाठी खूप वेळा भंडार उधळत होते आणि अंशूचं तर सांगूच नका, तुम्ही पुढे नक्कीच बघा व्हिडिओ खूप छान आहे. आमची अंशू आहे ना इतका भंडार उधळत होती ना की तिला आहे ना इतकी मजा वाटत होती की ती थांबतच नव्हती.
थांबा का आपण व्हिडिओ काढू.
चालूच आहे मावशी कर.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे इकडं उधर.
करू का? आला का चांगला सौरभ? परत एकदा एकदा.
हो.
अंशू तू किती भरली?
खोबऱ्याची वाटी कुठे ठेवली त्यामध्ये?
हे आवर, हे आवर सौरभ. अंशू आवर पटकन.
इकडे बघ, इकडे बघ.
आता इथंच आहे ना, आता जाऊ.
ए उभी राहा ना, उभी राहा ना, उभी राहा ना. थांब, इकडे बघ, इकडे बघ. ए सरळ बघ, सरळ.
चला आता जायचं आपल्याला. चला चला, चल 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 चल. ए हिला घे रे सागर. चल अंशू चल.
चाल
अंशू चल.
चाल.
ए, अगं हिला यायचं नाहीये का अंशू? अगं जायचं आपल्याला अंशू. ए घ्या अर्चना तिला.
तिला घ्या, ती नाही म्हणते. ए, खाली आपल्याला भंडारा उधायचा आहे. खाली भंडारा उधायचा, खाली खाली भंडारा उधायचा.
ए, अगं खालच्या खालच्या देवाला भंडारा उधळायचा ना, अजून खालचा देव पाहायचा. त्याला एवढा भंडारा उधळायचा अजून खाली लय मोठा देव आहे ना, त्याला राग येईल ना, तो म्हणशील वरच्याच देवाला भंडारा उधळला. बघितलं ना आमची अंशू खाली यायला नकोच म्हणत होती. आजीने आणि सागरने तिला कसं तरी लाडीगुडी लावलं आणि खाली आणलं, तेव्हा ती थांबली रडायची. आता आम्ही ना खाली चाललोय. हो हो मावशी सारखं. हो मावशी, चला चला. गड उतरून आले आता सर्व खाली बसले, आराम करताय. अंशू चाल चल
ए मम्मी, थोडा आराम कर बस. मम्मी, ए मम्मी,
जायचं. हा
काय शेजारी
जेजुरीचा गड खाली उतरून आल्यानंतर आम्ही सर्वांनी आराम केला थोडा वेळ, तिथे पंधरा वीस मिनटं थांबलो आणि आता आहे ना गाडीमध्ये बसलोय. आता सर्वांना जेवण करायचं होतं, भूक लागलेली होती, रूम पण बुक केलेला होता आम्ही आणि चाललोय हॉटेलला.
सौरभ दादा अक्का भंडाराचा.
इकडे बसेल खिडकी सुद्धा लावते नाही.
चला जेवण करायला आता.
अंशू इथं माती नाही उधळायची बाई.
ए बाई,
अंशू भंडार उधळून झालाय आता. अंशू नाही
ए माती नाही खायची, चला मध्ये जेवायला आता.
चला चला जेवायला.
उतर काय केसा आंबडा मार.
आता जेजुरीमध्ये मंदिरापासून थोड्याशा अंतरावरती ना हे माऊली ढाबा आहे. तर हे हॉटेल आहे ना खरंच खूप भारी होतं, इथलं जेवण पण एकदम मस्त होतं. आम्हाला माहिती नव्हतं पण आमचा सौरभ आहे ना आधी आलेला होता मित्रांसोबत, तर त्यानेच आम्हाला या हॉटेलमध्ये आणलं आणि भाज्या पण छान होत्या, क्वांटिटी पण चांगली होती भाज्यांची, मस्त होतं जेवण इथं. तर मग आम्ही सर्वांनी इथंच जेवण केलं.
आमचं सर्वांचं जेवण झालं आणि आता आम्ही सर्वजण गाडीमध्ये बसून चाललो आहे रूमकडे. जेजुरीमध्येच आम्ही एक ठिकाणी रूम बुक केलेल्या होत्या. तर एका रूमचे हजार रुपये एक रात्रीचे. आणि आम्ही घरून येणार भरपूर सारे ब्लँकेट, चटई, सतरंजी सर्व काही नेलेलंच होतं गाडीमध्ये. इथे मोठा बेड होता, बेडवरती चार माणसं झोपतील एवढा मोठा बेड होता. अंशू तो उड्याच मारत होती गेल्या गेल्या. आता आम्ही सर्वजण इथे झोपलेलो आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी सकाळी छान अशी मस्त फ्रेश हवा आहे, वातावरण पण खूप छान आहे. तर आम्ही ना रात्री जेजुरीमध्येच थांबलो होतो. इथेच हॉटेलमध्ये एक रूम घेतलेला आहे. तर सकाळी सकाळी छानपैकी मस्त उठलोय सर्वजण. माझी तर आंघोळ झाली, बाकीच्यांची तयारी चालू आहे, रूममध्येच आहे सर्वजण. तर मी मस्त बाहेर आली, खूप छान वाटतं असं सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण पण एकदम मस्त आहे. आणि बरेच भाविक दर्शन करून येत आहे, इथून दिसत आहे खाली. तर जेजुरीमध्ये आहोत अजून, पण खूप छान वाटतंय. इथून पुढचा प्रवास पण आमचा अजून मस्त होणार आहे. तर पुढे कुठे जाणार, अजून कोणत्या देवस्थानाला जाणार, सर्व काही व्हिडिओमधून बघत राहा, व्हिडिओमधून दर्शन घेत राहा आणि एन्जॉय घ्या तुम्ही पण.
ए आंघोळ कर ना बेटा. Good morning. तू तर आंघोळ पण नाही केली बेटा.
आमची अंशू पण सकाळी सकाळी उठलीये,
काही काही करायची नाही, आता थांबलोय, काय काही करायची नाही, निवांत दर्शन करून निवांत सगळं करू.
खूप थंडी वाजते. आम्हाला. अंशूने अजून आंघोळ नाही केलीये, करायची ना आंघोळ. अंशूला थंडी वाजलीये. आम्ही माकड पाहिलं घरावर.
हा का अंशू?
काय अंशू
अंशू माकड पाहिलं का? अंशूलाच माकड समजले. हो का?
बसलं तुमच्या वाणी टाकी पाहिली.
हम्म.
हं, ते म्हणते आमच्यासारखी टाकी तिकडं. बसली बो अंशू गाडीमध्ये. आता आम्ही चाललो हा ना जय जय बाप्पाला दुसरीकडे. चहा प्यायला
बरं, चहा प्यायचा आहे ना अजून?
चहा प्यायला चाललोय ती म्हणते चहा पण पिणार
चहा आपण चहा रस्त्याच्या त्या ए, चहा चांगला कुठे भेटतो?
लय भारी भेटतो इथं.
आम्ही.
हा काय इथं चहा?
अंशू मध्ये चहा प्यायला चाललोय.
रस्त्याच्या त्या बाजूला.
नाही नाही, हे काय कोपऱ्यावर आहे, लय भारी वाटतं.
काय म्हणताय?
ए अंशू, हे बघ
फोटो काढ ना दीदी.
अंशूला खूप आवडतं बोलायला. अंशू बोल ना.
या ना सगळे, या ना मावशी, या.
आमचे सबस्क्रायबर आम्हाला जेजुरीमध्ये भेटले.
यांच्या पण दीदीचे बघतो बर का फोटो. ये ना दीदी, ये ना इकडून. हा,
आम्ही तुमचे व्हिडिओ इतका आनंदाने पाहतो ना की बस, म्हणजे उद्या कोणता व्हिडिओ येईल.
म्हणजे असा आनंद वाटतो की आपल्या संगमनेर जवळच सिन्नर गाव आहे हा.
हा, काय नाव तुमचं?
आणि अं, शीतल शिंदे, कमलेश शिंदे. हा का? हा, संगमनेर.
राहिला संगम
कुठलं मंदिर?
कोणतं?
सगळ्या बहिणी ह्या नाही का?
ही पण होती बघा त्यावेळेस.
नाही नाही आपलं पाटोद्याचं.
नाही, नाही. पाठवद्याचं बरोबर.
पाटोद्याला आपण गेलतो नाही का?
आणि त्याच्या अगोदर जाताना ही काय बोलली, इतकी भारी बोलत होती ना, बस, बस.
माझ्या आजीचा हात कोणी पकडत नाही.
ती खूप भारी बोलती.
इतकी भारी बोलत होती ना, आम्ही सारखं परत अं, तेच तेच ऐकायचो.
ती ती आज थोडी
चला, तुमच्या व्हिडिओतून पाहिलं तरी म्हणते.
आवडतं ना तुम्हाला? बघत राहा.
आवडतं ना रेसिपी पण छान असतात.
रात्री लय माझ्याकडे होती.
हा.
वरती गेली ना पूर्ण भंडार.
पूजा दीदीच्या लग्नाला येऊ आता.
मग या ना, या ना, या या या.
चला येऊ.
येऊ.
धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद तुम्हालाही पण.
आम्हाला खूप आनंद वाटला.
आम्हालाही खूप छान वाटलं, भारी वाटलं तुम्हाला पण भेटून. येऊ.
हो.
हा, दोघांना घेऊन जाऊ.
कसं आहे?
ए, जरा चालत
खूप कडक कडक आहे.
ही बाई म्हणून कोणती आणशी?
कोपरा आहे कोपरा. अंशू, अंशू, काय तुला ना मला कमी नाही काही दाट आहे पगार तर पाठवतो. असं काय करीत
हलतंय थोडं.
मग थोडं पात्र खाली वर आता बाय.
चल, याच्यामध्ये ड्युटी ठेवायची.
बरोबर आहे.
खालचा
खालचा पत्रा खाली वर आहे म्हणतो. बरोबर आहे.
काहीच नाही ठेवता येत, त्याची दांडी खाली.
नाही नाही, याच्यावर येईल ना ठेवता.
दिवा नाही का ड्युटी ठेवायची? दिवा कशाला ठेवायचा आहे?
अगं याच्यावर खाली काही एखादी कोपऱ्यात बस.
पाटोळ्याच्या मंदिरात तू आली होती?
हा, मग इथं ग- इथं गुळी राहते.
ताई नव्हत्या का?
काय घ्यायचं सांग? भांडे घ्यायचे का? हे घेते का? हे हे भांडे घेते का? कप आहे पाहिजे त्याच्यामध्ये. काय कितीला आहे दादा हे?
एकशे वीस.
दोन घ्यायचे. ठीक ठीक सांगा. दर दर सईच तुझ्या कराव दे.
चल बाळा.
<laughs> भांडे सईला. अंशू भांडे ठेवून दे ना. हं? नाही, हातातच घेऊन बसली. अंशू आता घरी गेला, आम्हाला सर्वांना जेवण बनवणार आहे हा ना अंशू?
स्वयंपाक बनवणार आहे. मग चहा बनवशील ना? अ चहा कशात देशील का आम्हाला सांग बरं. कप आहे का? हं हं
एवढ्यांना कसं काय देईल ते एवढ्या काय एकाच कपात.
दिवे घाटातून जायचंय का बा दुसऱ्या रस्त्याने जायचंय?
तुला काय माहिती?
तुझ्या रस्त्याने म्हणशील त्या रस्त्याने.
हे बघा, इथून किती आहे? एकोणचाळीस आहे ना? तिथं पार्किंगला आहे, पण इकडं दुसरीकडे लावले तरी चालेल.
दिसला दिसला विठ्ठल, पांडुरंगांची मूर्त.
थांब, स्लो कर, स्लो कर, स्लो कर. इथून रस्ता आहे जायला वरती.
तिकडं तोंड वाटत. हं.
इथे लावली तरी चालेल गाडी, नाही तर कोपऱ्यात.
आता आम्ही ना दिवे घाटामध्ये आलेलो आहे आणि इथे ना खूप मोठी पांडुरंगांची मूर्त बनवलेली आहे. मला बघायची होती आणि इथे आलोय आम्ही. चला तुम्हाला दाखवते, खूप मस्त आहे. फ्रंट नाही जाऊ, इकडे पायऱ्या पण आहे वर जायला.
खूप भव्य आणि खूप उंच अशी आहे ना पांडुरंगांची इथे दिवे घाटामध्ये मूर्त बनवलेली आहे. या ठिकाणी ना बरेच भाविक येतात दर्शनासाठी आणि पंढरपूरला जात असताना वारकरी पण थांबतात तिथे एक दिवस. तर बाजूला आहे ना जागा पण आहे वारकरींना बसण्यासाठी आणि आम्हाला पण इथे येऊन आहे ना खूप भारी वाटलं. इथलं वातावरण आहे ना अगदी असं प्रसन्न होतं. आम्ही सर्वांनी इथे फोटो वगैरे काढले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.